गाईज, तर मी आली आहे इथे आजीला भेटण्यासाठी. ही आहे माझी क्यूट आजी. आजीनं पेटवली आहे चूल आणि चूल कशी पेटवली आहे ती तुम्ही आता बघा, आहे ना गाईज? तर बघा मग किती सुंदर असं आम्ही दिसत आहे.
भेटवली. आता जाळ लागलाय बघ.
आणि आजी माझी किती स्माइल करते, किती सुंदर अशी गोड स्माइल करते. बघा बघा बघा, लाजली बाई. हे बघा, छान दिसते ना
छान दिसते, छान.
गाईज? मित्रांनो, हे बघा, ही आजी आहे आमची लाडाची आजी आहे. हे बघा बाई, हे चूल पेटवलेली आहे, किती सुंदर असं दिसत आहे.
तू बी माझी लाडाची आहे ग चिमणी.
आजी, चूल कशी पेटवली का तू?
ती काय लाकडं लावले तर परत ती काडी वडली.
हा ना, ती काडी लावून दाखवा मला कशी लावली. हे बघा मित्रांनो, कशी काडी लावली जाते.
ती काय अशी लावली बघ, लावली टाकलं.
वा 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 वा.
लगेच मॅच टाकले.
मग अशी काडी लावली.
अच्छा, माचीस लावा लागते काडी.
हा, मग माचीस अशी केली, लावली.
हे बघा. तर मित्रांनो बघा, हे बघा मित्रांनो, तर मी बसलेली आहे बैलगाडीवर, म्हणजे आमचा सीनच आहे बैलगाडीवरती. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते कसं मॅनेजमेंट केलंय. समोर ठेव आहे ट्रॅक्टर आणि हे आहे डीओपी. ए हाय करा की थोडं.
हॅलो.
<laughs> तर मग मी तुम्हाला आता सीन कसा होतो त्याचा बीटीएस दाखवते. हाय बाय बाय, चलो चले. ठीक आहे.
चालू केली मी.
हो, बस करा तुमच्या कवट्यात फोटो काढून द्या आम्हाला. तुमच्या संगत काढायचा.
नाही नाही.
ते हे काढतो बाबा, आपला झालंय ते ग्रिल काढू का असं?
काढली मी.
सेम असं काढतो आता.
तर मित्रांनो, आमचा शूट इथेच झालेला आहे आणि हे बघा सेलिब्रेशन. हाय करा की.
हाय.
हम्म, हम्म.
बर्थडे सेलिब्रेशन झाले. Like, share, subscribe.
हे बघा कसे खातात.
WhatsApp, Insta, Facebook. काय?
काय झालं?
दुसऱ्याच केकचं कवर आणलं होतं. आपलं तिकडच आहे. किती रुपये भरले? दुसरा बर्थडे.